जगद्गुरु तुकोबाराया व ज्ञानेश्वर माऊली यांच्या ज्ञानानं, छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज यांच्या पराक्रमानं, ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले आणि राजमाता जिजाऊ यांच्या संघर्षानं व विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या कर्तृत्वानं पावन झालेल्या या महाराष्ट्रभूमीला वंदन करून प्रथमतः या विचारमंचावरती विचार व्यक्त करण्यासाठी मला निमंत्रित केलं त्याबद्दल या शाळेचं, गुरुजनांचं, बालकांचं आणि पालकांचं मी पहिल्यांदा मनापासून आभार मानतो. स्वप्न हे स्वप्न असतं, ते कधी सत्य नसतं, हे तुम्हालाही ठाऊक असतं, आम्हालाही ठाऊक असतं, तरी सुद्धा स्वप्नांशी कधीही नातं तोडायचं नसतं. बघा पोरांनो, स्वप्न हे स्वप्न असतं, ते कधी सत्य नसतं, हे तुम्हालाही ठाऊक असतं, आम्हालाही ठाऊक असतं, तरी सुद्धा स्वप्नाशी कधीही नातं तोडायचं नसतं. कारण स्वप्नच जागवतात आपल्या मनामध्ये नवनवीन आशा, स्वप्नच दाखवतात आपल्याला नवनवीन दिशा, स्वप्नच असतात आपले खरे मित्र, स्वप्नच दाखवतात क्षितिजा पलीकडचं चित्र. क्षितिज हे क्षितिज असतं, तिथं आकाश कधीच टेकत नसतं, हे तुम्हालाही ठाऊक असतं, आम्हालाही ठाऊक असतं, तरी सुद्धा स्वप्नांशी कधीच नातं तोडायचं नसतं. बास, आजचा कार्यक्रम कशाचा आहे हे तुम्हाला पहिल्यांदा सांगतो, जास्त काही टेन्शन घ्यायचं नाही. आजचा कार्यक्रम आहे फक्त स्वप्न बघण्याचा. कशाचा आहे? बरं झालं म्हणणार राहिला, स्वप्न बघायचे म्हणजे सर झोपाय सांगते, झोपल्याशिवाय स्वप्न पडत नाहीत. असला कार्यक्रम पहिल्यांदाच बघतोय, मस्तपैकी झोपायचं स्वप्न बघायची. तर लक्षात ठेवा पोरांनो, मनुष्य हा प्राणी पहिल्यापासून मरेपर्यंत स्वप्न बघत असतो. स्वप्नाशिवाय माणूस हा प्राणी नाही. बघा, लहानपणी आपण बारका असतो, आपल्याला आई ज्यावेळेस आगाऊपणा करतो, भूताची गोष्ट सांगते, तिकडे जाऊ नको भूत आहे, इकडे जाऊ नको भूत आहे. आपल्याला झोपेत कसे स्वप्न पडतात त्यावेळी? जरा आपण मोठं होतो, शाळेमध्ये जायला लागतो, एखाद्या वेळी सर अभ्यास देतात, गृहपाठाची वही देतात, रात्री गृहपाठ प्रत्येकाला वाटतं आता गेले की थोडं खेळून लगेच गृहपाठाला बसतो. घरात गेले की वाटतं जेवण करतो लगेच गृहपाठाला बसतो, जेवण केलं की डोळ्यात धुंदी येते, मग वाटतं सकाळी गृहपाठाला बसतो. आणि त्यावेळी रात्री ज्यावेळी झोपतो, सकाळपारी सर आपल्याला ठोकणार माहीत असतं, त्यावेळी आपल्या स्वप्नात कोण येतं? आपण जरा मोठं होतो, आठवी नववीला जातो, आठवी नववी दहावीचं वय असतं. आता या वयामध्ये कोण स्वप्नात येतं मी सांगायची गरज आहे का? अजून तुम्ही पुढे जाणार, दहावी अकरावी बारावी गेले की तुम्हाला 100% स्वप्न पडणार नोकरीची. बघा, तुम्हाला गरज असते नोकरीची, त्यामुळे स्वप्नात तुम्हाला नोकरी येते, कधी कलेक्टर झालाय, कधी नोकरी लागते, कधी इंजिनियर होईल. आणि ज्यावेळी तुम्हाला नोकरी भेटते त्यानंतर परमनंटली एक स्वप्न पडतं छोकरीचं. एक बायको भेटली पाहिजे प्रत्येकाला. ज्यावेळी तुमची बायको तुम्हाला भेटते, लग्न होतं, परत स्वप्न पडतं आपल्या पोराची.
त्यानंतर पुढे जातो, एक वेळ असा येतो, लक्षात ठेवा, संसारिक स्वप्न करत करत माणूस 50कडे झुकतो. ही स्वप्न बघत असताना त्यावेळेस त्याला हे पोरं बाळं नातवंड सगळी स्वप्न बाजूला पडतात आणि त्यांच्या स्वप्नामध्ये देव यायला चालू होतात. मग कारण माणसं भजन कीर्तनाला लागतात. बघा, उठल्यावर सांगतात माझ्या स्वप्नात रात्री विठ्ठल आला, कोण म्हणतं माझ्या स्वप्नात रात्री साईबाबा आला. आणि यातून ज्यावेळी पुढे जातो, शेवटी एक प्रत्येकाच्या स्वप्नात येणारा देव असतो. जर आपण 70, 80, 90 वर्ष जगलो तर तुमच्या आमच्या स्वप्नात देव येत नाही. जी म्हातारी माणसं आहेत त्यांच्या स्वप्नामध्ये एक देव येतो, लक्षात ठेवा. तो देव म्हणजे यमराज, शेवटी येणारा देव आहे बरं का. बघा, म्हातारी माणसं म्हणतात बघा इकडून आलं होतं, इकडून मला बोलवत होतं, इकडून हे करत होतं. तर लक्षात ठेवा, मनुष्य हा प्राणी स्वप्न बघणारा आहे, स्वप्न बघितली पाहिजेत. मी तुम्हाला फक्त एवढंच सांगणार आहे की आयुष्यात आपण स्वप्न कशी बघायची, कोणती बघायची, का बघायची, हे का सांगणार आहे की ज्या ज्या वेळी बदल घडला, सरांनी सांगितलं रेवणगाव सारख्या छोट्या खेड्यात जन्मलेला पोरगा आहे, माझं शिक्षण तुम्हाला शेवटी सांगणार आहे, परंतु मी अभ्यास एवढा केला, हे जग फिरत असताना इकडे पंजाबपासून कन्याकुमारीपर्यंत सोन्या चांदीच्या व्यवसायात फिरत असताना जो अभ्यास केला ते तुम्हाला सांगणार आहे. ज्या ज्यावेळी जगामध्ये क्रांती झाली, ज्या ज्यावेळी त्या क्रांतीचं मूळ शोधण्यात आलं, त्या क्रांतीचं मूळ होतं स्वप्न, लक्षात ठेवा. तर आपण फक्त स्वप्न पाहण्याचा कार्यक्रम करायचा आहे. आपल्या घरी बघा, तुमच्या बाजूला कार्यक्रम असतो, मुली पाहण्याचा कार्यक्रम असतो का नाही, तसा जो स्वप्न बघण्याचा कार्यक्रम आहे. आमच्या गावात सुद्धा पोरगी बघायचा कार्यक्रम, आम्ही लई खुश व्हायचो, लक्षात ठेवा. काही घेणं ना देणं, पोरगा कोण पोरगी कोण, काही घेणं देणं नाही, पण आम्ही आनंदी का? पोहे खाया भेटणार, चहा भेटणार, तिकडे पोरग बी जाऊ दे, पोरगी आपल्याला काही घेणं देणं नाही. तसा हा कार्यक्रम आहे स्वप्न पाहण्याचा, त्यामुळे टेन्शन घ्यायचं नाही, आपण फक्त स्वप्न बघायचे. पण लक्षात ठेवा, पण पुढचे काय का, स्वप्न हे स्वप्न असतं, ते कधीच सत्य नसतं, हे तुम्हालाही ठाऊक असतं, आम्हालाही ठाऊक असतं. म्हणून स्वप्नाशी नातं कधी तोडायचं नसतं, कारण स्वप्न जागवतात आपल्या मनामध्ये, अशा स्वप्न दाखवतात नवनवीन दिशा, स्वप्न असतात आपले खरे मित्र, स्वप्न दाखवतात क्षितिजा पलीकडचं चित्र. क्षितिज एक क्षितिज असतं, हे तुम्हालाही ठाऊक असतं, आम्हालाही ठाऊक असतं, तिथं आकाश कधीच टेकत नसतं. म्हणून स्वप्न हे स्वप्न असतं, ते कधीच सत्य नसतं, तरी सुद्धा स्वप्नाशी नातं तोडायचं नसतं. पण किंतु परंतु बघा, स्वप्नामध्ये दोन प्रकार असतात. स्वप्नच बनवतात आयुष्याचा स्वर्ग, स्वप्नामध्ये असतो फक्त थोडासा फरक. स्वप्नच बनवतात आपल्या आयुष्याचा स्वर्ग, स्वप्नच बनवतात आपल्या आयुष्याचा नरक. मग स्वप्न पाहायची कशी? उघड्या डोळ्यानं की पलंगावरती मस्त झोपून डोळी खाली घेऊन उशी? लक्षात ठेवा, स्वप्न पाहायची कशी? उघड्या डोळ्यानं की मस्तपैकी पलंगावर झोपून डोळी खाली घेऊन उशी? लक्षात ठेवा, झोपेत पडलेली स्वप्न फार मनोरंजक असतात. झोपेत पडणारी स्वप्न फार मनोरंजक असतात, आपल्याला थोडं हसवतात, थोडं रडवतात, परंतु इतिहास साक्षीला आहे, उघड्या डोळ्यांनी पाहिलेली स्वप्न आपल्या आयुष्यामध्ये इतिहास घडवतात, इतिहास घडवतात, लक्षात ठेवा.
आपल्याला स्वप्न उघड्या डोळ्यांनी पाहायचे. तुम्ही म्हणणार ठीक आहे सर, सांगता हे कराय. आता पहिल्यांदा सांगतोय, मी जे सांगतोय तुम्हाला संदर्भ देणार आहे. गुगलला सर्च मारायचं, सगळा सायंटिफिक प्रोग्राम आपला आहे. हे कुठले कथाकथनाचा कार्यक्रम नव्हे, लक्षात ठेवा, सायंटिफिक आहे. मग असं तुम्ही म्हणणार घडलंय का? लक्षात ठेवा, हवेमध्ये उडणाऱ्या पक्ष्यांकडे बघून जर राईट्स बंधूच्या मनामध्ये आपण सुद्धा हवेमध्ये झेपावू शकतो असा विचार आला नसता, त्यांनी ते स्वप्न उघड्या डोळ्यानं पाहिलं नसतं, तर लक्षात ठेवा विमानाचा शोध लागलाच नसता. आणि ज्या ज्या आपण शाळेमध्ये बसले, लक्षात ठेवा, एक पोरग होतं सोनसळ सारख्या ठिकाणी जन्म होतो, छोट्याशा खेड्यात जन्मलेलं पोरग, जे शिक्षणासाठी रोज 5-7 किलोमीटर जातंय, 5-7 किलोमीटर येतंय. तो संध्याकाळी दिव्याखाली अभ्यास करत असताना विचार करतं की आपली परिस्थिती अशी कशामुळे आहे. त्यावेळी त्या पोराच्या लक्षात येतं, दोन ज्या घटना आहेत, दोन ज्या गोष्टी आहेत त्याच्यामुळे आपण पाठीमाग आहे. एक म्हणजे ज्ञानाची गंगा आपल्या घरात पोहोचली नाही आणि दुसरी पाण्याची गंगा आपल्या रानात पोहोचली नाही. त्यामुळे आपला भाग, आपला देश, आपला इथला प्रदेश मागाय, लक्षात ठेवा. त्यावेळी त्या पोरानं जर हे सर्व बदलण्याचं स्वप्न उघड्या डोळ्यानं पाहिलं नसतं तर कुंडलवाया सातार करत पोरग पुण्यामध्ये गेलं नसतं, 10 बाय 10च्या खोलीमध्ये त्यानं विद्यापीठ स्थापन केलं नसतं. आणि जर त्यानं हे केलं नसतं, लक्षात ठेवा, ज्ञानाचा आणि पाण्याचा झरा आपल्या घराघरात पोहोचला नसता, या डोंगर मात्यानं हिरवा शालू कधीच नेसला नसता. जर साहेब नसते, तुम्ही नसता, आम्ही नसतो, शाळा नसती, तर हा कार्यक्रम सुद्धा झाला नसता, लक्षात ठेवा.
जन्म एकदाच येड्या पुन्हा येन नाही, जन्म एकदाच येड्या पुन्हा येन नाही, घडीभर जिंदगीचा भरोसा बी नाही, दुःखाच्या त्या सागरात येई आनंदाची लाट. चालतो जवा मी पंढरीची वाट, चालतो जवा मी पंढरीची वाट, चालतो जवा मी पंढरीची वाट, चालतो जवा मी पंढरीची वाट.